पर्व एकच पर्व. ससाने साहेब तुम आगे बढ़ो, बटुळे साहेब तुम आगे बढ़ो, विरकर साहेब तुम आगे बढ़ो, दखणे साहेब तुम आगे बढ़ो, राठोड साहेब तुम आगे बढ़ो, तळेकर साहेब तुम आगे बढ़ो. माझी एवढीच विनंती आहे की आमच्या हक्काचं आरक्षण कुणी घेतलं नाही पाहिजे.
वा वा.
यानंतर महिला मंडळापैकी कोणी बोलणार?
तुम्ही त्यांच्या मागे किती आहेत, बटोळे मामा मागे किती आहेत आणि या उपोषण? हा बोला,
हे दखणे मामा हे आमचे पुतणे आहेत.
जवळ धरा. हा
हा, हे सगळे आमचे प्रेमाचे आहेत.
बर,
हा, ते सगळे आपल्यासाठी ओबीसीसाठीच बसलेले आहेत.
ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला पाहिजे का?
आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे.
हा, आणि
हा, आणि हे आमच्या गावातलं वातावरण सगळं प्रेमाचं गुणागोविंदाचं होतं, त्याच्यात सगळं विस्कळीत झाले, एकमेका मन दूषित झाले, ते झाले नाही पाहिजे.
बर, मग तुम्ही मला सांगा, मराठा आरक्षणा ओबीसीतून आरक्षणाला तुमचा पाठिंबा आहे का विरोध आहे?
ओबीसीतून आमचा विरोध आहे.
आंतरवालीतल्या सगळ्या महिला ओबीसी महिलांचं हेच म्हणणं आहे का अजून काही म्हणणं आहे?
नाही, हेच म्हणणं आहे सगळ्यांचं.
मग द्या एकदा आंतरवालीतल्या फक्त महिलांनी घोषणा, एकच पर्व द्या, तुम्ही द्या घोषणा.
एकच पर्व,
ओबीसी सर्व,
एकच पर्व.
ओबीसी सर्व. कोणी बोलते? ताई बोला, कोणीतरी द्या घोषणा. तुमचं नाव सांगा, मी प्रश्न विचारतो, तुम्ही बोला. पुढे या थोडस, वायर बोला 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 बोला.
माझं नाव अश्विनी कोटंबे. आमच्या गावात एक वर्षापासून आम्ही त्रास सहन करतो आणि आता तर खूप इतकी गर्दी झाली आहे, आम्हाला शेतातही जाता येत नाही, घरी येता येत नाही आणि इतकं म्हणजे वातावरण सारं चिघळलेलं आहे गावात आमच्या.
जवळ द्या. हा, तुमचा मराठा समाजाला ओबीसी आरक्षणात मिळावं यासाठी पाठिंबा आहे का तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, आमचा पूर्णपणे विरोध आहे. आमच्यातून त्यांनी आरक्षण मागू नये अशी आमची मागणी आहे.
बरं, आणि मग हे दखणे बाबा आणि हे जे 6 उपोषण करते आंतरवालीत बसलेत 8 दिवसापासून, तर याच्यामुळं तुम्हाला कसं मानसिक काय वाटलं, चांगलं वाटलं का काय?
आम्हाला चांगलं वाटलं म्हणून आम्ही इथं आलो आहोत त्यांना पाठिंबा द्यायला. आमचा त्यांना पूर्णपणे पाठिंबा आहे.
घोषणा द्या, घोषणा द्या.
एकच पर्व, एकच पर्व, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
बरं बेटा,
आरक्षण आमच्या हक्काचं कोणी घेतलं नाही पाहिजे, यासाठी आम्ही इथे सर्व आलो आहोत.
तू कोणत्या वर्गात आहे?
मी आता 7वी.
आपलं आरक्षण गेल्यामुळं नेमकं काय नुकसान होणार आहे तुझं?
आपलं आरक्षण गेल्यामुळे कोणाला शिकता येणार नाही,
नोकरी.
नोकरी लागणार नाही.
तुमच्या गावातलं वातावरण कसं आहे?
आमच्या गावातलं वातावरण खूप खूप दूषित झालेलं आहे.
त्याचा काय त्रास होते तुम्हाला अभ्यासाला वगैरे काय होते का?
याचा आम्हाला खूप मोठा त्रास होत आहे. गाड्यांचे हॉर्न, लोकांचे आवाज.
ठीक, द्या.
अंबड तालुक्यातील obc samaj बांधव मोठ्या संख्येनं भेट देण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आता सन्माननीय हाके सर आणि nawnath Waghmare यांची भेट घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. त्याही उपोषणाच्या ठिकाणी सांगितलं, मी याही ठिकाणी सांगतो, या महाराष्ट्रात काही प्रस्थापित राजकारणी असतील,
थोडे इकडे तोंड करा, अलीकडे अलीकडे.
काही प्रस्थापित राजकारणी असतील, काही प्रस्थापित राजकारणी असतील, काही राजे महाराजे असतील, ते एका जातीची भाषा बोलू लागलेले आहे. खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रातलं रयतेचं राज्य या ठिकाणी संपवण्याचं काम चालू आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रात रयतेसाठी राज्य स्थापन केलं, त्याच महाराजांचे वंशज एका जातीची भाषा बोलू लागलेले आहे. काल परवा दिवशी स्वतःला राजे म्हणणारे आंतरवालीत आले आणि वडिवोदरीला चालू असलेलं उपोषण असंवैधानिक आहे असं बोलून गेले. ज्या वेळेस या महाराष्ट्रातल्या आमदारांचे घर जाळले जात होते, ज्या वेळेस या महाराष्ट्रातल्या तमाम गोरगरिबांचे व्यवसाय जाळले जात होते, ज्या वेळेस या महाराष्ट्राच्या तत्कालीन मुख्यमंत्र्याच्या बायकोपर्यंत घोषणा दिल्या जात होत्या, ज्या वेळेस भुजबळ साहेबांच्या बायकोपर्यंत घोषणा दिल्या जात होत्या, ज्या वेळेस भुजबळ साहेबांच्या मुलीपर्यंत घोषणा दिल्या जात होत्या, त्यावेळेस हे राजे महाराजे झोपले होते. त्यावेळेस यांना असंवैधानिक काही दिसलं नाही. त्यावेळेस हे मीडिया समोर येऊन कधी समाजाला म्हणले नाही की हे असंवैधानिक आहे, तुम्ही लोकांचे घर जाळू नका, तुम्ही लोकांचे व्यवसाय जाळू नका, आरक्षण पाहिजे असेल तर संविधानिक मार्गाने आंदोलन करा, हे त्यावेळेस हे राजे महाराजे बोलले नाही. परंतु आता हे एका जातीची भाषा बोलू लागले, झेंडा फाडल्याचं राजकारण करू लागले. अरे छत्रपती शिवाजी महाराजांचे समाधी शोधणाऱ्यांचे वारसदार आहोत आम्ही, तुमच्यासारखे झेंडा फाडणारे नाही, तुमच्यासारखे वारस तुम्ही गणोजी शिर्क्यांचे वारस आहात तुम्ही.
वा.
ज्या संभाजी राजेंचा खून झाला, ज्या संभाजी राजेंची हत्या झाली, ज्या लोकांनी संभाजी राजेला पकडून दिलं ते लोक तुमचे होते, आमचे नव्हते. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधणाऱ्या महात्मा फुलेंचे वारसदार आहोत आम्ही. तुम्ही आमचा आंदोलन संविधानिक मानता.
अरे जरा रयतेची भाषा बोला, संविधानाची भाषा बोला. तुम्ही स्वतःला राजे म्हणता तर या महाराष्ट्रातल्या जनतेचं हित बघून बोला, कुठल्या तरी एका जातीचा नेता होऊन बोलू नका. या ठिकाणी अनेक दिवसाचं हे आंदोलन चालू आहे. काही वेळेस त्यांनी नेत्यांना गावबंदी केली, परंतु कोणी पुढे आलं नाही. आज काल परवा शासनाने रस्ता बंद केला, आपण नाही तर तो खुळखुळ्या म्हणतो आमचा रस्ता बंद केला. कुणाच्या बाबाची जागीरदारी आहे का म्हणे रस्ता बंद करायला? कारण नेत्यांना गावबंदी केली तेव्हा कुणाची जागीरदारी होती? तेव्हा तुला कळालं नाही का नेत्यांना गावबंदी कशी करायची? आता शासनानं रस्ता अडवला तर जागीरदारी आहे का म्हणतो.
आता कायदा कळाला.
या महाराष्ट्रात कायद्याचं राज्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेवर हे चालतं. कुणाचंही आरक्षण या ठिकाणी अंबडून आलेले सर्वात जास्त धनगर समाज बांधव आहे. सर नेहमी एक जण तो खुळखुळ्यात एक जण म्हणजे तोच येतो सांगतो धनगर समाजाच्या आरक्षणाला धक्का लागत नाही, धनगर समाजाचा प्रवर्ग वेगळा आहे असं तो नेहमी मीडिया समोर सांगतो. ठीक आहे, आमचा प्रवर्ग NTC आहे. मग तू मला एकदा मीडिया समोर सांग, खरंच जर तू आंदोलन करता असेल, खरंच तुझा आरक्षणाच्या बाबतीत अभ्यास असेल तर सांग NTC ला कुठं सरपंच पदाला जागा सुटती, सांग NTC ला कुठं जिल्हा परिषदला जागा सुटती, सांग NTC ला कुठं पंचायत समितीला जागा सुटती, आणि मग आम्ही तुला मान्य करू की धनगर समाजाच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. उगा आपला राग अंगावर घेऊन खातो पितो उठवतो आणि काहीतरी बोलतो, धनगर समाजाच्या आरक्षणाला धक्का लागत नाही म्हणे. अरे आमचं आरक्षण ओबीसीतून आहे राजकीय. आम्ही राज्यात ठीक आहे महाराष्ट्राच्या याच्यात केले असेल प्रवर्ग, पण आम्ही केंद्रात ओबीसी ते, आमचं राजकीय आरक्षण ओबीसी. एवढं सगळं चालू असताना काहीतरी वाद करायचा आणि काहीतरी गालबोट लावायचं, एवढ्या नीच पातळीला काही लोकांचं आंदोलन चालू आहे. नेत्यांच्या बायकापर्यंत घोषणा दिल्या गेल्या. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, भुजबळ साहेब असतील, त्यांच्या पत्नीपर्यंत मुलीपर्यंत घोषणा या लोकांनी दिल्या. आणि हे सांगते आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार आहोत. अरे छत्रपती शिवाजी महाराज शत्रूच्या महिलांना आई म्हणायचे आणि तुम्ही महाराष्ट्रातल्या महिलांबद्दल बोलता. अरे तुमच्या मुलींना घोषणा द्यावा, आरक्षण मागतोय तुमची बायको नाही मागत, मुख्यमंत्र्याचं नाव घेऊन लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. महाराष्ट्राच्या तुम्ही जे शिवाजी महाराजांचा वारसा सांगता ना, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. तुम्ही या घोषणा देता, नेत्यांच्या बायकावर घोषणा देता. उद्या ह्या घोषणा जर तुमच्या वाऱ्यात दिल्या तर कानातून रक्त येईल, आणि जर दिल्या तर ऐकायची तयारी ठेवा, कारण या घोषणा तुम्ही सुरुवात केलेली आहे. त्यामुळे उद्या चालून या घोषणा जर तुमच्या वाऱ्यात दिल्या गेल्या तर तुम्हाला ऐकून घ्यावं लागल. काल परवा शंभूराजे बोलले, राजे आता म्हणाव का नाही म्हणाव असं वाटायला लागलं. शंभूराजे बोलले की हाकेंनी दोन समाजात तेढ निर्माण होईन असं बोलू नाही, हाकेंनी मुख्यमंत्र्याबद्दल वाईट बोलू नाही. का वाईट बोलले? मुख्यमंत्री फक्त लायकी शब्द वापरला तुला वाईट वाटू राहिलं. ज्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्र्याच्या बायकोपर्यंत बोलल्या जात होतं, महाराष्ट्रातील एका ज्येष्ठ मंत्र्याच्या बायकोपर्यंत घोषणा दिल्या जात होत्या, त्यावेळेस तुझ्या कानात तोंडात काही गेलं होतं का रे बाबा? आता तुला मुख्यमंत्र्याबद्दल वाईट बोलू नका बोलतो तू. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री नव्हते का? भुजबळ साहेब या महाराष्ट्राचे मंत्री नव्हते का? त्यांच्या बायका मुलं या महाराष्ट्राच्या माता भगिनी नव्हत्या का? मग त्यांच्याबद्दल घोषणा देताना तुमच्या काना तोंडात काही गेलं होतं का? त्यावेळेस तुम्ही का मीडिया समोर येऊन आवाहन केलं नाही की असल्या घोषणा देऊ नका? आता सांगायला लागले तुम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या लायकीवर बोलू नका, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याबरोबर व्यवस्थित बोला. या महाराष्ट्राचा प्रमुख म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यालाच बोलणार आणि मुख्यमंत्र्याकडेच आरक्षणाचा विषय मांडणार. जर नाही मिळाला, जी घोषणा तुम्ही महाराष्ट्राच्या तत्कालीन मुख्यमंत्र्याच्या आणि तत्कालीन म्हणजे आत्ताच्या कॅबिनेट मंत्री आदरणीय भुजबळ साहेबांच्या बाऱ्यात दिल्या, त्याच तुमच्या बाऱ्यात दिल्या जाईल आणि ती ऐकायची तयारी तुम्हाला ठेवावं लागेल, कारण की ह्या घोषणा तुम्ही सुरू केल्या, आम्ही नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एकच
इथं.
या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला.